4 जुलै शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. मुंबई शक्तीपीठ महामार्ग करणारी कंपनी जावई आहे का? विरोधकांचा घोषणाबाज, कामकाज काही काळ तहकूब. नगर कापसाची लागवड 27 लाख हेक्टरवर, यंदा विक्रमी वाढ, लवकर आलेल्या पावसाचा परिणाम. नाशिक केंद्राच्या हस्तक्षेपामुळे मका उत्पादन अडचणीत, केंद्र सरकारच्या आयात धोरणामुळे संताप. पुणे भूकरमापक संवर्गाचा प्रतीक्षा यादी प्रसिद्ध. सांगली सांगलीतील दूध संघापुढे भुकटी विक्रीची अडचण. कोल्हापूर जुलैमध्ये साखर दरात वाढ होण्याची शक्यता, जूनच्या तुलनेत कोटा घटविला. नाशिक पीक विमा अर्जाच्या पैसे वसुलीचा पर्दाफाश, हप्ता रुपयाचा वसुली मात्र 100 रुपयाची. सांगली जून महिन्यात 10,000 टन बेदाण्याची विक्री, दर टिकून, आवक मंदावली, उठावही कमी. पुणे विदर्भात जोरदार शक्य, कोकण घाटमाथ्यावर मुसळधारेचा अंदाज. पुणे कोकण घाटमाथ्यासह पश्चिम विदर्भात पाऊस, भातासह कापूस, सोयाबीन, मूग, उडीद पिकांना दिलासा. मुंबई ज्येष्ठांना तीर्थयात्रा घडविणार, मुख्यमंत्र्यांकडून विधानसभेत तीर्थक्षेत्र दर्शन योजनेची घोषणा. नव्या पिढीची घालमेल, वेदना सांगणारी उसवण. मंचर प्रति लिटर 5 रुपये अनुदानामुळे दूध व्यवसायाला चालना मिळेल, पराग मिल्क फूड्सचे अध्यक्ष देवेंद्र शहा. पुणे महिन्याभरात धरणात 16.41 TMC पाण्याचा येवा. सातारा साताऱ्यात दूध दर घसरल्याने 35 लाखांचा फटका, शेतकऱ्यांचे अर्थकारण कोलमडले. पेरू लागवडीकडे इंदापुरातील शेतकऱ्यांचा वाढतोय कल.
नाशिक दूध दरवाढीच्या आंदोलनाची धग कायम. मुंबई लाडकी बहिणीच्या आदेशावरून हक्कभंगाचा इशारा.